हॅलो फ्रेंड्स, आज आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना ज्येष्ठांसाठी आहे ती आपण पाहणार आहे. आणि काल आपण माझी लाडकी बहीण माझा लाडका भाऊ या संबंधित सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहे आपल्या चॅनलवर. आणि आज आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना ही ज्येष्ठांकरिता आहे फक्त. तर या योजनेमध्ये काय काय लाभ मिळणार आहे, कोणते कागदपत्र लागणार आहेत आणि हा फॉर्म कसा भरायचा, कुठे नेऊन द्यायचा आणि या योजनेचा लाभ कुठून मिळतो, कोण पात्र आहे याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर चला पाहूया यामध्ये काय काय लाभ मिळतो आपल्याला. तर यामध्ये पात्र लाभार्थ्यांना चष्मा, ज्यांच्याकडे आता ज्यांची आर्थिक कंडिशन चांगली नसते त्यांच्याकडे चष्मा नसतो तर त्यांना चष्मा मिळणार आहे, श्रवण यंत्र मिळणार आहे, ट्रायपॉड, स्टील व्हीलचेअरसुद्धा आहे यामध्ये, फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar या सर्व वस्तूंसाठी खरेदीसाठी 100% अर्थसहाय्य मिळणार आहे तुम्हाला. म्हणजे ज्यांना ज्यांना या वस्तूंची गरज पडणार आहे त्यांना 100% अर्थसहाय्य मिळणार आहे. आता यासाठी कोण पात्र आहे, तर 31 डिसेंबर 2023 रोजी वयाची ज्या ज्येष्ठांनी 65 वर्ष पूर्ण केलेली आहेत त्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच त्यांच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आज तर सर्वांकडेच आधार कार्ड असते, परंतु आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असायला पाहिजे. तसेच आता कागदपत्र कोणती लागतात, डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत आपल्याला, तर डॉक्युमेंट तर आपण आधीच पाहिलं का आधार कार्ड, मतदान card means election card, BPL ration card ही महत्त्वाची माहिती आहे की BPL ration card असणे आवश्यक आहे. तसेच बँकेच्या पासबुकची छायांकित प्रत, तसेच पासपोर्ट, 2 फोटो आणि स्वयंघोषणापत्र. आणि नेक्स्ट कंडिशन आहे, महत्त्वाची कंडिशन आहे, लक्षात ठेवा की वैद्यकीय अधिकारी यांचे शिफारस पत्र आवश्यक आहे. तसेच अर्ज कुठे करायचा आता, तर पात्र लाभार्थ्यांनी विहित नमुन्यातील अर्ज भरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे नेऊन द्यावा. नंतर त्या अर्जाची छाननी करण्यात येईल व पात्र लाभार्थ्यांनाच म्हणजे पात्र जे ज्येष्ठ नागरिक असतील त्या नागरिकांना या योजनेचा लाभ मिळेल आणि त्यांच्या बँक खात्यात ते पैसे जमा करण्यात येतील. आता ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाची योजना आहे आणि ही योजना सामाजिक न्याय विभागातून ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यात येत आहेत. तर फ्रेंड्स,